नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी कमी काठ असलेल्या काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. इथे एकाच साईडला काठ होता, त्यामुळे झालं असं की हाताला की पाठीला काठ लावायचा हा प्रश्न होता. मग मी काय केलं, हातासाठी लागणारा जो काठ होता तो काढून ठेवला आणि उरलेले जे तुकडे होते ते जोडून घेतले आणि त्यापासून मी एक पॅच तयार केला. अगदी छोटा नाही, अगदी मध्यम आकाराचा पॅच इथे मी तयार केला. इथे जोड यायला लागलेत म्हणून मी एका साईडला तो पॅच ठेवून त्याला शिलाई घालून घेतली, जादाचं कापड काढून टाकलं आणि इथे मी त्याला साईडने दुमड देत आहे. जेव्हा कमी काठ असतो तेव्हा आपण अशा प्रकारचे पॅच करून लावू शकतो. याच्यावर आपण मोठे खड्याचे पॅच येतात ते पण लावू शकतो. अगदी सुंदर असा हा पॅच दिसतो. पण मी इथे साधा सिंपलच शिवणार आहे. जादाचं कापड मी इथे कापून टाकलेलं आहे आणि हा माझा पॅच तयार झालेला आहे. नेहमीप्रमाणेच अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीस आपल्याला जोडून घ्यायचा आहे. इथे माझा जोडून झालेला आहे आणि जादाचं कापड मी इथे कापून घेतलेलं आहे. अगदी गोल साधा simple गोलगळा मी कटिंग केलेला आहे, टक्स देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला हा पॅच इथे मधोमध लावायचा आहे, परंतु पायपिंगसाठी आणि खाली जी कंबरेची पट्टी असते ती लावण्यासाठी मी इथे जागा सोडलेली आहे. अगदी कटोकट पॅच लावायचा नाही आहे. इथे माझा पॅच लावून झालेला आहे आणि आता मी जिथे मी लेस लावणार आहे तिथे मार्किंग करून घेणार आहे. नुसतीच गोल अशी लेस न लावता जरा त्याला कर्व दिलेला आहे. दुसऱ्या साईडने मी छाप मारून खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे. आता लेस लावणार आहे. सावकाश अगदी लेस लावायची आहे. या ब्लाऊजला नंतर मी पूर्ण जसं आपण simple ब्लाऊज शिवतो तसा शिवून घेणार आहे, पायपिंग वगैरे करून, किंवा पायपिंग केल्यानंतर पण आपण लेस लावू शकतो, पण शोल्डरकडे फिनिशिंग येत नाही, त्यामुळे मी आधी लेस लावून घेतलेली आहे. पॅचला अगदी व्यवस्थितपणे लेस लावायची आहे.
जरा वेळ लागतो लेस लावताना आणि जेव्हा दुसरी शिलाई, दाब शिलाई आपण दुसऱ्या साईडने देतो लेसला, तेव्हा मात्र आपण पटापट देऊ शकतो. इथे लेस लावताना अगदी काळजीपूर्वक लावायची, जेणेकरून ब्लाऊजला आणि लेसला कुठेही असे चुन्या पडता नाही. फिनिशिंग सकट आपल्याला लेस लावायची आहे. इथे मी डबल शिलाई करून घेत आहे आणि अशा प्रकारे माझी ही ब्लाऊज डिझाईन पूर्ण झालेली आहे. साधी simple कमी वेळेत होणारी अशी ही ब्लाऊज डिझाईन आहे. याचा फायनल लुक आपण पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.